तर नमस्कार मित्रांनो, तर जेव्हा आपण लहानपणी होतो तेव्हा आपण बोरावरती जायचो, तर एक दोन जरी पिकलेला बोर भेटला तर आपण त्याला काय सांगायचो लहानपणी का ह्या लाठ्या, ह्याच्यावर एक लाठ्या, चला आपण पाडू, असे करून एक दोन लाठी पाडायची आणि खायची वाटून वाटून. तर तसंच मित्रांनो, आज मी बोरी खाली आलेलो आहे आणि बऱ्याचशा लाठ्या आहेत त्या तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, फॉलो करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर मग मित्रांनो, आपण बघू लाठ्या.
तर मित्रांनो, बघू शकतात किती लाठ्या पडलेल्या आहे. बघा किती बोरीखाली भरपूर अशा लाठ्या आहेत. याला आपण बोरं सांगतो, पण आपल्या गावठी भाषेमध्ये आपण याला लाठ्या अशा सांगतो. लहानपणामध्ये आपण लाठ्या अशा सांगायचो मित्रांनो. तर बघा किती लाठ्या पडलेल्या आहेत, भरपूर अशा लाठ्या आहेत मित्रांनो. आणि आम्ही पिशवी भरून विचल्या होत्या. ह्या बघा कोठा लाठ्या विचल्या आहेत आणि मित्रांनो बघू शकतात. आणि हे बघा, या बघा कशा लाल लाल भडक लाठ्या. तर दिदूला आमच्या देत होतो, तर दिदू नाही खात. आधी तिच्या तोंडात बोरा पडलेले होते 2-3, तर त्याचे खाऊन खाऊन शेंबडाळे झाले होते, तरी पण मागत होते, दे बोरं मला दे पप्पा. तर मित्रांनो, हे बघू शकतात. तर हे बघा, शेवट घरी आलो, घरी सगळ्या लाठ्या काढल्या सुपामध्ये.